सो हे गायस, तर आज आपण चाललो आहे मामाच्या मुलाच्या लग्नाला नालासोपाऱ्याला. ज आणि आपल्याबरोबर आहेत पप्पा, दादा, सोनू. आपण पकडले आता ऑटो आणि ऑटोमध्ये बसलो आपण. आणि बाहेर बघाल तर इतकं खूप ऊन आहे ना, तर बेकारच एकदम. आणि आम्ही निघालो एकदम तीन वाजता. आणि पप्पा बोलत असतील की याचं काय चाललं काय समजत नाही. तर पप्पाला माहीत नाही नक्की मी काय करतोय ते. आणि आता आपण चाललो आहे डोंबिवलीला आणि डोंबिवलीला पोचलो, तिकीट वगैरे काढले. आणि हे आहे आपलं डोंबिवली स्टेशन, बघू शकता तुम्ही. आणि ट्रेनमध्ये आता ट्रेन येईल आपली. ट्रेनमध्ये चढलो तर भाई खूप गर्दी आहे. त्या दोघांचं काहीतरी जरा चालू होतं तिकडे. आणि बघा किती खूप गर्दी आहे. हे संडे असला तरी ट्रेनला गर्दी म्हणजे बेकार. आम्ही तर लटकलो आहे, उभ्याने चाललो आहे, आम्हाला बसायला जागा नाही. तर भेटू आता डायरेक्ट दादरला. पोचलो आता दादरला. विरार ट्रेन आता येईल, बघू आता तिला पण गर्दी आहे की नाही. तर विरार ट्रेनचा आम्ही वेट करतो आहे, ती कधी येईल म्हणून. तोपर्यंत दादर स्टेशन तुम्हाला दाखवतो. विरार ट्रेन भेटले. बाबो, याच्यात पण गर्दी. आता काय बोलायचं, आज संडे असून असं वाटतं की यार संडेच नाही आहे, म्हणजे डेली रुटीनमधला डे आहे. एवढी गर्दी, जाताना पण तिकडून येताना पण उभ्यान, आता इकडे जाताना पण उभ्यान. सोनाला जरा कॅमेऱ्यामध्ये घेतलं, सोना पण आमचं खुश झालं जरा. आणि पोचलो विरारला, बघू शकता तुम्ही हे विरार स्टेशन. आणि दादा आता बूट पॉलिश करतोय. दादा कसा आपला हिरो दिसला पाहिजे, काय धमाल देऊ, बाकी विषय सोडून द्या. बूट पॉलिश करतोय दादाचे, पण सोना इकडे आमची खुश आहे जरा. मी पण कॅमेऱ्यामध्ये आलो जरा. आणि बघा किती खुशी, इतनी खुशी की सोचो मत. आणि विरारवरून पकडले ऑटो. आता जाऊयात आपण लोकेशनला जिकडे लग्न आहे. तर ही आहे बाबा विरारची ट्रॅफिक. आणि तर हा आहे लग्नाचा हॉल. आम्ही आलो आहे आणि नवरदेव पण आला आहे, बाकी अजून कोण नाही आलं आहे. हॉल पूर्ण खाली आहे, बघू शकता. आणि हॉल एकदम टकाटक आहे, मस्तपैकी डेकोरेशन केलं आहे. आणि इथे लग्न लागण्याचं स्टेज आहे, मस्त सजावट केलं आहे. म्हणजे सिम्पलच आहे पण लुकला खूप मस्त आहे. फोटोशूट वगैरेसाठी एकदम त्यांनी मस्तपैकी अरेंजमेंट करून दिली. तर बघूयात आता कधी नवरी येते. नवरी वगैरे आली आहे आणि आता लग्न चालू होईल थोड्या टायमिंगमध्ये. आणि बहुतेकशी आता माणसं पण आले नवऱ्याकडची, नवरीकडची. तर आता बघूयात, चला.
आणि आता इथे आहे चालू अं, साखरपुडा आणि साखरपुडा आणि लग्न एकत्र होतं. आता इथे ring ceremony चालू आहे, तर बघू शकता. आणि आता नवरा नवरी एकमेकांना सुवर्ण मुद्रिका अर्पण करतील.
गाथा यो वाचक दिनमिमे सविते मतन्नी हेतुवाननेक विविधानि चुपद्भवानि मोकं सुखं अभिगमय्यो नरो सपय्यो जितवा मुनिन्दो तं तेजसा भवतु ते.
फायनली लग्न झालं आहे. नवरा नवरी पण खुश आहे, सगळे मंडळी पण खूप खुश आहे. आणि आता वाजले होते खूप, तर सगळ्यांना जेवायची घाई लागली होती आणि आम्हाला पण यायचं होतं डोंबिवलीला. त्याच्यामुळे आम्ही काय रिसेप्शनला थांबणार होतो. आम्ही त्याला डायरेक्ट प्रेझेंट दिलं इथेच आणि आम्ही प्रेझेंट वगैरे दिलं, जेवलो वगैरे आणि डायरेक्ट आलो डोंबिवलीला पोचलो. तर अं, आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा आणि आपण भेटू आता डायरेक्ट पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय. काय समाज लिव.